अकोले तालुक्याचे भाग्यविधाते, विकासपुरुष, जलपुरुष अशा अनेक संज्ञा ज्यांना कमी पडतील की काय, असे थोर व्यक्तिमत्व दिवंगत माजी आदिवासी विकास मंत्री मधुकररावजी पिचड यांच्या अस्थिकलशाचे आज समशेरपूर फाटा येथे आगमन झाले. यावेळी त्यांच्या अस्थिकलशाचे टाळ मृदुंग आणि भजनांच्या गजरात समशेरपूर येथील स्थानिक नागरिकांनी भावपूर्ण वातावरणात त्यांच्या अस्थिकलशाला निरोप दिला. यावेळी माजी मंत्री मधुकरराव पिचड यांच्याविषयी उपस्थित नागरिकांनी भावनिक होत त्यांच्या कामाविषयी कृतज्ञता व्यक्त करत श्रद्धांजली अर्पण केली.
जय जय राम कृष्ण हरे, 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 हरे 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 हरे. तुम्ही सनकादिक संता, तुम्ही सनकादिक संता, म्हणवी
सगळे
कृपावंत, म्हणविता कृपावंत, म्हणविता
हा, इकडे घ्या ना यांना.
एवढा करा उपकार.
इकडे इकडे पहा.
एवढा करा उपकार.
त्यांना कुठं पाहा तेच कळा ना.
सांगा देव नमस्कार, सांगा देवा नमस्कार, सांगा देवा.
यांची बाहेर घ्या.
अरे तुका म्हणे माझ्या आठवा माझे.
पिचड साहेबांच्या हस्ती समशेरपूर या ठिकाणी सकाळी गणोऱ्यापासून प्रत्येक गावोगावामध्ये दर्शनासाठी सुरू केला आणि आता समशेरपूर फाट्यावर आले. आता इथून पुढे टहाकारी, केळी रुमनवाडी, सांगवी आणि शेवट पाडोशीला अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम शेवट पाडोशीला होणार आहे. याचे कारण असे की पिचड साहेबांनी आढळराव भागामध्ये सांगवीचं धरण असेल, पाडोशीचं धरण असेल, पिंपळदरावाडी असेल, अतिशय शिवाजीनगर असेल, अतिशय पाण्याचं मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे झालेत. म्हणून हस्ती विसर्जनाचा कार्यक्रम सांगवी आणि पाडोशीमध्ये होणार आहे. बहुत मोठ्या संख्येनं आढळा विभागातले कार्यकर्ते उपस्थित आहे. पिचड साहेब या जाण्यानं अतिशय दुःख झालेलं आहे सर्वच कार्यकर्त्यांना पूर्ण तालुक्यातल्या. म्हणून आज हस्तीचा कार्यक्रम या ठिकाणी इथून आता पुढे टहाकारीला जातील आणि तिथून पुढे केळी, सांगवी असं पाडोशीपर्यंत जाणार आहे.
आज आमच्या सारख्याच सर्व लाडकं व्यक्तिमत्व, आदरातिथ्य असणारे स्वर्गवासी मधुकरराव पिचड साहेब यांच्या अस्थि कलशाचं पूजन समशेरपूर फाटा येथं आलेले. आम्हा सर्वच कार्यकर्त्यांना अतिशय वेदनादायी दुःख झालेलं आहे. आता साहेबांच्या बाबतीत काय बोलायचं, तर सर्वच आठवणी आमच्या आता इथून पुढं कायम मनात राहतील, हृदयात राहतील. आम्ही आहे तोपर्यंत कधी विसरू शकत नाही. याचं कारण असं आहे की पूर्वीचा कालखंड 1972पासून जर बघितला, या आढळा विभागात काय सोयी सुविधा नव्हत्या. कारण आम्हाला आठवत आहे, आम्ही ज्या कालखंडात पायी समशेरपूरला शाळेत यायचो तेव्हापासून आठवतं की इकडं रस्त्याची सोय नव्हती, इकडे ST येत नव्हती. आणि त्याही कालखंडात पिचड साहेबांनी जसं या तालुक्याचं नेतृत्व जोपासलं, हातात घेतलं आणि तातडीनं सुखसुविधा ज्या असणाऱ्या आहेत, पहिल्यांदा रस्त्याची व्यवस्था झाल्या असतील, जिथं जिथं वाडी वस्त्यावर पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था असेल, जिथं जिथं रस्ता नसेल तिथं त्या वाडी वस्त्यावर रस्ता नेला असेल आणि अनेक संकटांना तोंड देण्यासाठी आणि नंतरच्या कालखंडात या विभागात पाणी कमी पडलं म्हणून पाण्याच्या सुविधा असतील, शेतीसाठी पाणी असेल, पाण्याचाही उपक्रम त्यांनी एवढा राबवला की आढळा विभागात एक सुद्धा साईट ठेवली नाही की जिथं पाणी अडवलं नाही, अशी साईटसुद्धा आज सापडत नाही. अशा ठिकाणी या विभागाचं नंदनवन करणारे जलनायक आम्हाला सोडून गेलेत. आजही आम्हाला त्यांच्या आठवणी, अनेक आठवणी आहे. माझ्या मनात तर अतिशय आठवणी आहे. एवढ्या आठवणी का त्या आठवणी मी सांगायला अपुऱ्या पडतील, एवढ्या आठवणी. मी आदरणीय आमच्या दैवताला भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली वाहतो आणि धन्यवाद देतो. पिचड साहेब, पुन्हा तुम्ही जन्माला या आणि या तालुक्याचा विकास आपण करू शकाल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि भावपूर्ण आदरांजली वाहतो.
आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते मान्य श्री कैलासवासी मधुकरराव पिचड साहेब यांचा आज या ठिकाणी समशेरपूर येथे या फाट्यावर अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम या ठिकाणी समशेरपूर, गुरसरवाडी, टाहाकारी, केळी, सांगवी या मार्गे सांगवी धरण, पाडोशी या ठिकाणी जात आहे. पिचड साहेबांनी या तालुक्यासाठी अहोरात्र 40 वर्ष सेवा केली. या ठिकाणी छोटंसं उदाहरण द्यायचं ठरलं, आमच्या गावाला मुथाळण्याला ज्या 30 किलोमीटर जायला लागत होतं, आज ते 15 किलोमीटर पिचड साहेबांनी मुथाळणे गर्दनी असं रस्त्याचं काम मार्गी लावलं. पिचड साहेबांच्या बाबतीत मी लहानपणापासून कैलासवासी माझे वडील भीमाजी कृष्णा सगीर यांच्याबरोबर सतत साहेबांचा सहवास होता आणि पंचायत समितीबरोबर सतत काम केलं. या ठिकाणी पिचड साहेबांनी सतत माझ्या वडिलांना, मला, या आढळा भागाला आणि एकदम चांगलं एक प्रकारचं मदत आणि त्यांचं एक आठवणी ह्या जिवंत राहतील. या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीनं, आढळा विभागाच्या वतीनं साहेबांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.